Intro.
तोंडाची चव परत येईल, करा हा घरगुती उपाय. नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मित्रांनो, आजारपणातून उठल्यावर किंबहुना आजारी असताना देखील जेवण करताना अन्नपदार्थांची चव लागत नाही. याशिवाय सर्दी खोकल्याच्या व्हायरल इन्फेक्शनमुळे नाकाची गंध येण्याची क्षमता देखील कमी होते. अशी तोंडाला चव न येण्याची अनेक कारणे असू शकतात. बळजबरीने इच्छा नसताना जेवण केल्याने अशा प्रकारच्या जेवणाचा शरीराला पाहिजे तेवढा फायदा होत नाही. म्हणूनच जेवणाची रुची वाढवणे तितकेच महत्त्वाचे असते. याशिवाय सतत जेवणाची चव न लागल्याने जेवणाची इच्छा होत नाही आणि यामुळे शरीर अगदी काटकोळे दिसू लागते किंवा थकवा, अशक्तपणा यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती दिवसेंदिवस कमी होत जाते आणि आपण सहजासहजी कोणत्याही आजाराला बळी पडतो. म्हणूनच तुम्ही देखील अशा समस्येने त्रस्त असाल तर आजचा हा घरगुती उपाय तुम्ही एक वेळ अवश्य करा. चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमच्या असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. तोंडाची चव परत आणणारा आजचा हा घरगुती उपाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त दोन वस्तू आवश्यक आहेत. त्यापैकी पहिला घटक म्हणजे दालचिनी. गरम मसाल्यातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ही दालचिनी अनेक आजारांवरचे आयुर्वेदिक औषध आहे आणि ती सर्वच घरांमध्ये उपलब्ध देखील असते. दबलेले नसा किंवा शरीरातील सूक्ष्मातील सूक्ष्म ग्रंथींचे पेशींचे ब्लॉकेज दूर करण्याची क्षमता या दालचिनीमध्ये असते. आपण दालचिनीची अशी पावडर बनवून घ्यायची आहे. या पावडरपैकी अर्धा चमचा एवढी पावडर आपण आपल्या उपायासाठी घ्यायची आहे. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे मध. लाळ ग्रंथींना उत्तेजना देण्याचे कार्य मधातील उपलब्ध घटक करतात, फक्त ते शुद्ध असावे. याशिवाय मधामधील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तोंडातील बॅक्टेरियांचा देखील नाश करतात. आपण आपल्या उपायासाठी 1 चमचा एवढी मध घ्यायची आहे आणि आता हे व्यवस्थितपणे एकजीव करायचे आहे. मित्रांनो, दालचिनीच्या स्ट्रॉंग ॲरोमामुळे गंध येणाऱ्या ग्रंथींना देखील उत्तेजना मिळते, यामुळे त्या देखील ॲक्टिवेट होतात. अनेक जणांना टीव्ही, मोबाईल पाहता पाहता जेवण करण्याची सवय असते, यामुळे देखील हळूहळू चव आणि गंध येण्याची क्षमता कमी होत जाते. आकर्षक आणि रंगबेरंगी जेवणाची रचना देखील जेवणाच्या स्वादाबरोबर महत्त्वाची असते. दालचिनी आणि मध व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर आपला हा उपाय तयार झाला. दिवसातून 3 ते 4 वेळा यातील थोडे थोडे मिश्रण जिभेवर ठेवावे आणि 5 ते 10 मिनिटे तोंडात असेच ठेवावे. हे मिश्रण तोंडात ठेवल्यानंतर हळूहळू चघळत राहावे आणि नंतर 5 ते 10 मिनिटांनी ते धुवून टाकावे. असा हा उपाय फक्त 3 ते 4 दिवस नियमित केल्याने तोंडाची अरुची जाऊन भूक देखील लागते आणि यामुळे जेवणही जाते. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा. धन्यवाद.